नोव्हेंबर महिन्यामध्ये वृश्चिक राशीच्या लोकांच्या बाबतीत घडू शकते एखादी मोठी घटना. आता ती मोठी घटना नक्की कशा संदर्भात असणार आहे, कुठल्या महत्त्वाच्या गोष्टींकडे वृश्चिक राशीच्या लोकांनी नोव्हेंबर महिन्यात लक्ष देण्याची गरज आहे, चला बघूया. वृश्चिक राशीचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे. ही लोकं प्रामाणिक असतात, पण त्याचबरोबर प्रचंड आक्रमक असतात. राग यांना पटकन येतो, यांचा इगो कोणत्याही बाबतीत दुखावला जाऊ शकतो आणि एकदा इगो दुखावला गेला की मग हे कोणाचेच नाही, समोर कुणीही असू द्या, हे मागे पुढे बघत नाही. बऱ्याचदा स्वतःच्या या स्वभावामुळे त्यांचं सुद्धा नुकसान होतं, पण यांचा राग हा भयंकर असतो आणि रागावर नियंत्रण मिळवलं तर वृश्चिक राशीचे लोक कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतात. कारण बऱ्याचदा वृश्चिक राशीच्या लोकांच्या बाबतीत एक वाक्य तुम्ही ऐकून असाल, बाहेरून शांत पण आतून ज्वालामुखी, अशीच पर्सनॅलिटी या लोकांची असते. आता वळूया की ती कोणती महत्त्वाची घटना आहे जी वृश्चिक राशीच्या लोकांच्या बाबतीत घडू शकते. ती घटना म्हणजे कौटुंबिक बाबतीमध्ये. कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण असेल, कारण कुटुंबात एखाद्या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल किंवा त्या कार्यक्रमासंदर्भात काही चर्चा केली जाईल, निर्णय घेतले जातील. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने नात्यामध्ये असणारा दुरावासुद्धा दूर होईल, घरात शांती वाढेल, प्रेम वाढेल. वृद्धांच्या आरोग्याची काळजी मात्र घ्यावी लागेल. वृश्चिक राशीचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी मात्र हा काळ निश्चितच चांगला असेल. रोमॅन्टिक काळ म्हणायला हरकत नाही. नात्यात विश्वास वाढेल, जुने गैरसमज झाले असतील तर ते दूर होतील. तुम्ही सिंगल असाल तर कमिटमेंट होण्याचा मार्ग खुला होईल. विवाहासाठी स्थळं बघत असाल तर विवाहासाठी योग्य प्रस्ताव समोर येऊ शकतो. म्हणजे एकंदरीतच जे तरुण तरुणी आहेत, जे प्रेमात आहेत किंवा ज्यांच्यासाठी स्थळं बघितली जात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नोव्हेंबर महिना सकारात्मक परिस्थिती दाखवतो आहे. मात्र इगो आणि संशय या दोन गोष्टी तुमच्या नात्यात अडथळा ठरू शकतात, प्रेमामध्ये तणाव निर्माण करू शकतात. त्यामुळे तुमच्या स्वभावातल्या या दोषांकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि ते कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर गुंतवणुकीतून निश्चितच फायदा दिसतोय. जुन्या पैशाचे रिटर्न्स तुम्हाला मिळू शकतात. महागड्या वस्तूंवर खर्च होण्याची मात्र शक्यता आहे, त्यामुळे कुठे खर्च करताय याकडे लक्ष द्यावं लागेल. पण नोव्हेंबर महिन्यामध्ये आर्थिक प्रगतीचं मोठं द्वार सुद्धा तुमच्यासाठी उघडू शकतं, तसं ग्रहमान आहे. ग्रहांची स्थिती तरी तुमच्यासाठी अनुकूल आहे. वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा होऊ शकते. बढती किंवा इन्क्रीमेंटचे योगसुद्धा आहेत. महत्त्वाची जबाबदारी तुमच्यावर दिली जाऊ शकते. त्याचबरोबर टीमवर्क हे महत्त्वाचं असणार आहे तुमच्यासाठी. टीममधल्या सगळ्यांना सोबत घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. कुणालाही कमीपणा दाखवायचा प्रयत्न करू नका, त्यामुळे टीमचा परफॉर्मन्स खराब होतो. सगळ्यांना घेऊन पुढे गेलात तर यश तुमचंच आहे.
वृश्चिक राशीच्या लोकांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की त्यांची ठाम निर्णय घेण्याची क्षमता, कुठल्याही गोष्टीच्या मागे चिकाटीने लागणं आणि प्रबळ इच्छाशक्ती या तीन गोष्टी तुम्हाला कुठली गोष्ट मिळवून देऊ शकतात. पण तुम्हाला हवी ती गोष्ट मिळवण्यासाठी कुठल्याही वाईट मार्गांचा अवलंब करण्याची अजिबात गरज नसते. तुमच्यामध्ये जे गुण आहेत ते गुण प्रामाणिकपणासोबत तुम्हाला हवं ते मिळवून देऊ शकतात. त्यामुळे फक्त स्वतःमध्ये असणाऱ्या चांगल्या गुणांवर विश्वास ठेवा, मेहनतीने काम करत राहा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये 4 राजयोग तयार होत आहेत. त्या 4 राजयोगांचा फायदा सुद्धा वृश्चिक राशीच्या लोकांना होणार आहे. कसा होणार आहे? तुमचं धैर्य वाढणार आहे, तुमचं शौर्य वाढणार आहे. त्याचबरोबर समाजात आणि कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल, प्रतिष्ठा मिळेल. नवीन नोकरी शोधत असाल तर नवीन नोकरीचे सुद्धा योग आहेत. वाहन किंवा मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. नवीन आकांक्षा निर्माण होतील. उत्साहाने भरलेला हा काळ असेल. आयुष्यात स्थिरता आणि आदर वाढेल. जुन्या गुंतवणुकीचा फायदा आत्ता मिळू शकतो. कुटुंबातील सदस्यांशी चांगले संबंध निर्माण होतील. सुरुवातीलाच म्हटलं तसं अविवाहित व्यक्तींना सुद्धा चांगले लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. नोव्हेंबर महिन्यामध्ये जे 4 राजयोग जुळून येत आहेत त्यापैकी पहिला राजयोग म्हणजे महालक्ष्मी राजयोग आहे, शुक्रादित्य राजयोग आहे, मंगलादित्य नामक राजयोग आहे आणि त्याचबरोबर हंस महापुरुष राजयोग सुद्धा आहे. आता याच राजयोगांचा फायदा वृश्चिक राशीच्या लोकांना नोव्हेंबर महिन्यामध्ये होऊ शकतो. पण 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 अनेकदा असं होतं की राशी भविष्यात सांगितलेलं आम्हाला अनुभवायला येत नाही किंवा तुम्ही तर सगळं चांगलं चांगलं सांगितलंय पण आम्हाला तसा काही अनुभव आला नाही, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. अशा वेळी तुमची साधना उपासना कमी पडते आहे हे लक्षात घ्यायचं आहे. कारण जे ग्रह बदल होतात ते ग्रह तुमच्या वैयक्तिक कुंडलीमध्ये अनुकूल असतील तर तुम्हाला तसे अनुकूल अनुभव येतात, पण ते अनुकूल नसतील तर मात्र तुम्हाला तसे अनुभव येत नाही. आणि अशा वेळी तुमची उपासना, तुमची साधना, ज्या कुठल्या देवावर तुमचा विश्वास आहे त्या देवासाठी तुम्ही रोज 5 मिनिटं 10 मिनिटं तरी काढताय का? बसून एखादं स्तोत्र, एखाद्या मंत्राचा जप करताय का? या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात. आपलं कर्म असतं जे आपल्यासमोर उभं राहतं, त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे चांगले वाईट अनुभव हे आपल्या कर्माचंच फळ असतात. ग्रह फक्त योग दाखवतात की काय घडू शकतं. जसं लग्नाचे योग आहेत पण तुम्ही स्थळं बघितलेच नाही तर बळच तुमच्या घरातून उचलून कोणीतरी तुमच्याशी लग्न करणारे असं तर नाही घडणार ना. योग फक्त शक्यता दाखवतात पण कर्म मात्र माणसालाच करायचं आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.